नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये चारुहासने सेलिब्रेशनची जबरदस्त तयारी केलेली असते. अक्षरा मस्त आवरते. अधिपती तिला बघून चकितच होतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई लय भारी दिसता बरं का. अक्षरा लाजून म्हणते, तुमचं काही पण. आता अधिपती तिचं भरभरून कौतुक करतो आणि म्हणतो, चला आईसाहेब वाट बघत असतील. आता सगळे खाली येतात, पण भुवनेश्वरी काय येत नाही. सगळेच तिची वाट बघतात. चारुहास म्हणतो, चला मग कार्यक्रम सुरू करूया. अधिपती म्हणतो, आमच्या आईसाहेब कुणीकडे आहे? हसून म्हणतो, त्या नसल्या ना आपल्या घरामध्ये पान हलत नसतंय. चारुहास म्हणतो, कसं आहे ना, हा कार्यक्रम मी आयोजित केला, त्यामुळे यांच्या आईसाहेब येतील की नाही ते सांगता येत नाही. भुवनेश्वरी पायऱ्यावरून म्हणते, असं आहे व्हय. ती एवढी आवरून आलेली असते, सगळे तिला बघायला लागतात, पण अधिपतीचा चेहराच खुलतो. पण चारुहासला मात्र तिचा खूप राग येतो. तर तुम्हाला काय वाटतं, सगळं माहीत असून अधिपती मान्य करायला तयार नाही का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.